नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, जून महिन्यापासून शेतकरी जे आहेत ते पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. जून महिना उलटून गेला, जुलै महिना देखील आता संपत आलेला आहे, तरी देखील पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेला नाही. शेतकऱ्यांना खरीपाच्या पेरणीसाठी किंवा शेतीच्या कामासाठी हे पैसे उपयोगी पडावेत यासाठी पीएम किसान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो वितरित केला जातोय. पण शेतकऱ्यांची खरीपाची पेरणी झाली, काही जणांची दुबार पेरणी देखील झाली, पण अजूनपर्यंत पीएम किसान योजनेचा हप्ता जो आहे तो विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला नाही. तर हा पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आणखी आता विलंब जो आहे तो मित्र हो होणार आहे. आता त्याचं कारण म्हणजे मित्र आपल्याला माहिती आहे, पीएम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता जो आहे तो देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच वितरित केला जातो आणि देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे आजपासून म्हणजे तेवीस जुलै पासून सव्वीस जुलैपर्यंत म्हणजे चार दिवस साधारण परदेश दौऱ्यावरती ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावरती आहेत. त्यामुळे मित्रो आता पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सव्वीस जुलै नंतरच वितरित होणार आहे. आता मित्रो हो, पंतप्रधान परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर त्यांचा पहिला जो नियोजित कार्यक्रम आहे सध्या तर तो म्हणजे दोन जुलैला उत्तर प्रदेशातील काशी येथे एक नियोजित कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमातून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित केला जातो का एकतीस जुलै पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसावा हप्ता जमा केला जातो हे मात्र पाहावं लागेल. आता या संदर्भात मित्र हो, शासनाकडून जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. अचूक माहिती जाणून घेण्यासाठी, अचूक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.